तुम्ही सुद्धा यापूर्वी घेतलेली लस कोरोनाच्या नव्या व्हेरियंटलाही रोखू शकेल का असं तुम्हाला प्रश्न पडलाय का? तर थांबा, घाबरू नका. कोरोनानं 2 वर्षापूर्वी जगभरात धुमाकूळ घातला होता. यामध्ये लाखो लोकांचा मृत्यू झाला होता. यावेळी आपल्या देशात लसीकरण मोहीम राबवण्यात आली. यामध्ये कोवॅक्सिन, कोविशिल्ड अशा 2 लसींचं मोठ्या प्रमाणात लसीकरण झालं. तर रशियाची स्पुतनिक ही लस देखील काही लोकांनी घेतली होती. पण 2 वर्षापूर्वी झालेलं लसीकरण आत्ताच्या व्हेरियंट विरोधात उपयोगी ठरेल का, असे प्रश्न अनेकांना पडले आहेत. याबद्दलच आज आपण सविस्तर माहिती घेऊया एक्सप्लेनर व्हिडिओमधून. जगभरातील अनेक देशांमध्ये कोरोना विषाणूंच्या नवीन व्हेरियंटमुळे पुन्हा एकदा रुग्णसंख्या वाढू लागली आहे. त्यामुळे भारतातही सतर्कता वाढवण्यात आली असून पुणे, मुंबई या पाठोपाठ ठाण्यातही कोरोनाचे रुग्ण आढळून आलेत. लस घेतल्यानंतर कोरोना होत नाही असं नाही, पण लागण झाली तर त्याची लक्षणं सौम्य असतात. पण ज्या लोकांनी लसीचे दोनही डोस आणि बूस्टर डोस घेतला असेल अशा लोकांमध्ये थोडी रोगप्रतिकारक शक्ती ही दीर्घकाळ टिकून राहू शकते. पण फक्त 2 डोस घेतले किंवा 1 डोस घेतला असेल तर अशा लोकांची रोगप्रतिकारक शक्ती कमी झालेली असेल. कोरोनाच्या लशीचा फायदा हा निश्चितच होईल, पण ज्यांनी 2 डोससह बूस्टर डोस घेतला आहे त्यांनाच हा फायदा होईल. कोरोनाचा हा व्हेरियंट वेगाने पसरणारा आहे असं काही तज्ज्ञ डॉक्टरांनी म्हटलंय. मग कोरोनाची नवी लाट येईल का असेही प्रश्न अनेकांना पडलेत. यावेळी नवीन लाट येण्याची शक्यता कमी आहे असं तज्ज्ञ डॉक्टरांना वाटतं. यामागे ते 3 कारणं असल्याचं सांगतात. पहिलं म्हणजे आपल्या देशात बऱ्यापैकी लोकांचं लसीकरण झालेलं आहे, त्यामुळे या व्हेरियंट विरोधात लढण्यासाठी किमान थोडी तरी रोगप्रतिकारक शक्ती काही जणांच्या शरीरात आहे. दुसरं म्हणजे हा व्हेरियंट वेगानं पसरत असला तरी त्याची तीव्रता कमी आहे. अनेक लोकांना झाला असला तरी तो लवकर बरा होईल, त्यामुळे मागच्यासारखी परिस्थिती उद्भवणार नाही असं अनेकांनी मत नोंदवलंय. तिसरं म्हणजे एखाद्या व्यक्तीला या व्हेरियंटची लागण झाली असेल तरी आजाराची तीव्रता कमी असल्यामुळे कदाचित त्याला माहितीही पडणार नाही, पण या व्हेरियंटची लागण झाल्यानं त्या व्यक्तीच्या शरीरात या व्हेरियंट विरोधात लढण्यासाठी प्रतिकारक शक्ती तयार झालेली असेल असा तज्ज्ञांचा दावा आहे. आता सर्दी खोकला काही एकदाच होत नाही, पुन्हा पुन्हा होऊ शकतो. कोरोनाचेही 10,000 व्हेरियंट्स आहेत आणि तो पूर्णपणे बदललेला आहे. कोविडच्या काळात जेव्हा आपण पाहिलं तेव्हा त्या दरम्यान जवळपास प्रत्येक व्यक्तीच्या शरीरात अँटीबॉडीज आढळल्या होत्या, म्हणजे जवळपास सगळ्यांना कोविड होऊन गेला होता. कॉमन कोल्डही कोरोना व्हायरसच्याच कुटुंबातील आहे. कोरोना व्हायरसचं कुटुंब हे हजारोंचं आहे, पण या कुटुंबातले फक्त 7 घटक माणसांसाठी अडचणी निर्माण करतात. आता हा व्हेरियंट ओमिक्रॉनपेक्षा सौम्य आहे, पण हा व्हेरियंट वेगानं पसरतो. एका व्यक्तीला लागण झाली असेल तर त्याच्याकडून अनेक लोकांना वेगानं या व्हेरियंटची बाधा होऊ शकते, पण या व्हेरियंटची तीव्रता जास्त नाही, त्यामुळे सर्वसाधारण लोकांना घाबरण्याची गरज नाही. लहान मुलं, म्हातारी माणसं आणि ज्यांना आधीच खूप आजार आहेत अशा लोकांनी नक्कीच काळजी घेतली पाहिजे. तसंच ज्यांना कोरोनाच्या या व्हेरियंटची लागण झालेली आहे स्वतःला त्यांनी इतर लोकांपासून दूर ठेवायला हवं. इतरांना आपल्यापासून लागण होणार नाही याची आपण काळजी घ्यायला हवी. कोरोना व्हायरसच्या या व्हेरियंटची लागण झाल्यास काही लक्षणं देखील आहेत, ती देखील जाणून घेणं फार गरजेचं आहे. जेवणचा संसर्ग झालेल्या रुग्णांमध्ये घसा खवखवणं, थकवा, डोकेदुखी आणि कफ सारखी लक्षणं आढळतात. पण अनेकांच्या बाबतीत या गोष्टी सेम असतीलच असं नाही, प्रत्येकाच्या रोगप्रतिकारक शक्तीवर हे अवलंबून आहे. JN1च्या काही रुग्णांमध्ये डायरिया आणि डोकेदुखीही आढळते. JN.1 म्हणजे JN1चा संसर्ग झालेल्या रुग्णांमध्ये घसा खवखवणं, थकवा, डोकेदुखी आणि कफ सारखी लक्षणं आढळतात. पण अनेकांच्या बाबतीत या गोष्टी एकूणच सारख्या असतील असं नाही, प्रत्येकाच्या रोगप्रतिकारक शक्तीवर हे अवलंबून आहे. JN1च्या काही रुग्णांमध्ये डायरिया आणि डोकेदुखीही आढळते. संसर्ग रोखण्यासाठी काय आवश्यक आहे? तर संसर्ग रोखण्यासाठी गर्दीत मास्क घालणे, हात पाय धुत राहणे, लसीकरण करणे आणि संक्रमित लोकांपासून अंतर राखणे महत्त्वाचं आहे. जर संसर्ग झाला तर कमीत कमी 5 दिवस वेगळे राहा आणि लक्षणानुसार औषध घ्या. चुकूनही आणि थोड्या काळासाठी सुद्धा या गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका, नाहीतर तुम्ही गंभीर आजारी पडू शकता. योग्य आहार देखील तितकाच महत्त्वाचा आहे. तुमची रोगप्रतिकारक शक्ती समजून ठेवण्यासाठी अन्नपदार्थांवर विशेष लक्ष देणं आवश्यक आहे, कारण जर तुम्ही अन्नपदार्थांकडे लक्ष देऊ शकत नसाल तर तुमचं आरोग्य कमकुवत होऊ शकतं. तुमच्या आहारामध्ये भरपूर फळं आणि भाज्या, संपूर्ण धान्य, दूध, डाळी आणि अंडी याचा समावेश करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कोरोनाचा अगदी महाभयंकर काळ आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे, त्यामुळे कोरोनाला घाबरू नका, पण घरच्या घरी आपल्याला काय काळजी घेता येईल हे सगळं तुम्ही करा आणि आपल्यामुळे इतरांना त्रास होणार नाही. सार्वजनिक ठिकाणी जे नियम पाळायचे ते सगळे नियम जर आपण पाळले तर आपल्या राज्यामध्ये कोरोना रुग्णांची जी संख्या वाढत चालली आहे त्यावर आपण नियंत्रण ठेवू शकतो. त्यामुळे स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या आणि जी काळजी आपण यापूर्वी कोरोनाच्या काळात घेतली होती ते सगळे नियम आता पुन्हा एकदा पाळा, जेणेकरून भविष्यात याचा धोका वाढणार नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.